तुला ग पाहून माझ्या या मना पोरी मला चालतंय की तुझ्या संगतीनं, की तुझ्या मनात दडलंय का ग पोरी मला चालतंय की तुझ्या संग कळतंय की तुझ्या मनात दडलंय का ग पोरी मला चालतंय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो तुम्ही सुरुवातीला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढंही मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली घेऊ शकता. आणि तुम्हाला मटेरियल घेताना काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला इन्स्टा पेजला डी एम करू शकता. तसेच मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जॉईन होऊ शकता. तर मित्रांनो जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो तुम्ही सर्वात आधी काय करायचे, जे काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रिसेट लिंक दिलेले आहेत बिटमार्क आणि शेक इफेक्टच्या, त्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायच्यात. इनपुट केल्याच्या नंतर बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता मित्रांनो, मी इथं तुम्हाला काही ग्रुप्स लावून दिलेले आहेत आणि काही लॅरिक्स ॲड करून दिलेले आहेत. तर तुम्ही सर्वात आधी काय करायचं, सुरुवातीला यायचं, इथं तुम्हाला खाली ब्लॅक स्क्रीनचा फोटो दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे, इथं तुम्हाला काही अंक दिसतील त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथून तुम्ही तुमचा कोणताही एक फोटो सिलेक्ट करायचा आणि वरती कोपऱ्यात प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे. त्यानंतर इथं तुम्हाला ग्रुप दिसतील, त्या ग्रुपमध्ये तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचे, कोणत्याही एका ग्रुपवरती क्लिक करायचं, एडिट ग्रुपमध्ये यायचं आहे, सुरुवातीला यायचं आहे, प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आणि मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्यानंतर ग्रुपच्या शेवटी यायचं, जी काही फोटोची लेअर आहे हिला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर जी काही फोटोच्या समोरील खाली जागा आहे त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि फोटोला एकदम खाली घ्यायचं आहे. त्यानंतर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला ग्रुपच्या हिशोबाने करून घ्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ग्रुपमध्ये फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, जे काही आपले ग्रुप होते त्या ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले आहेत. आता काय करायचे, समोर यायचे, चार पॉईंट सात सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे. आता इथून पुढे जेवढेही बिटमार्क आहेत मित्रांनो त्या बिटमार्कप्रमाणे तुम्ही फोटो लावून घ्यायचे. त्यासाठी काय करायचे, चार पॉईंट सात सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर समोरच्या बिटमार्कवरती यायचे, फोटोचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जर मित्रांनो तुमचा फोटो जर छोटा असेल तर फोटोवरती क्लिक करायचे, वरती कोपऱ्यात तीन डॉटवरती क्लिक करायचे आणि जे काही पाच नंबरला फिल कंपोजिशन एरिया नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचे.
अशा प्रकारे बीटमार्कप्रमाणे फोटो लावून घ्यायचे. तर मी फटाफट फोटो लावून घेतो. तर मित्रांनो बघू शकता आता शेवटपर्यंत आपले जेवढे बीटमार्क होते त्या बीटमार्कप्रमाणे मी फोटो लावलेले आहेत. आता काय करायचं मित्रांनो, चार पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्यानंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून जी काय मी तुम्हाला इमोजीची पी एन जी दिलेली आहे ती ॲड करून घ्यायची. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं, पी एन जीला छोटं करायचं आहे आणि पी एन जीला वरी वरच्या कोपऱ्यात घ्यायचं आहे. त्यानंतर पी एन जीला थोडंसं रोटेट करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पी एन जी सेट करायची. पी एन जी सेट केल्याच्यानंतर शेवटी यायचं आहे आणि जी काही पी एन जीची लेअर आहे हिला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचं आहे. शेवटीपर्यंत ओढल्याच्या नंतर काय करायचं, आता सुरुवातीला यायचं आहे, एकदम सुरुवातीला यायचं आहे. त्यानंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि इथून जे काही मी तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्याच्या नंतर ओव्हरले व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमध्ये यायचं आहे, लाईटनवरती क्लिक करायचं आणि स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटी यायचं आहे. शेवटी आल्याच्यानंतर जे काही ओव्हरले व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट आहे त्याला कट करून घ्यायचं आहे. कट केल्याच्या नंतर आता मित्रांनो आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचं, त्यासाठी काय करायचं, इथून बॅक निघायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर मित्रांनो पहिल्या इफेक्टवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर समोर यायचं आहे, चार पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर खाली यायचं आहे. आता इथून समोरील जे काय आपले दोन फोटो आहेत मित्रांनो त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जे काही चार पॉईंट सात सेकंदाच्या बीटमार्क समोरील जे काही आपले दोन फोटो आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर दुसऱ्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता मित्रांनो काय करायचं, तुम्ही समोर यायचं आहे. आता मित्रांनो जिथं जिथं तुम्हाला छोटे छोटे दोन बीटमार्क दिसतील त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. अशा प्रकारे जिथं जिथं तुम्हाला छोटे छोटे दोन एक बीटमार्क दिसतील त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता जेवढे आपले दोन बीटमार्क होते छोटे छोटे त्याच्या समोरचा जो काही फोटो होता त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता हा इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक निघायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर तिसऱ्या इफेक्टवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथून बॅक निघायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो ओपन केल्याच्या नंतर आता आपले जेवढेही फोटो राहिलेले आहेत त्यांना हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
तर मी फटाफट इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, जेवढे आपले राहिलेले फोटो होते त्यांना मी हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता इथं मित्रांनो आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता याला डाउनलोड करण्यासाठी वरती कोपऱ्यात शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही आपला व्हिडिओ आहे तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अगदी सोप्या मराठी भाषेत एडिटिंग शिकत राहा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.